दुय्यम निबंधक कार्यालय खाजगी जागेत स्थलांतर करू नये या कारणासाठी वारूळवाडी येथील ग्रामस्थ दुय्यम निबंधक कार्यालयाच्या बाजूला आमरण उपोषणाला बसले होते. उपोषणाचा आज चौथा दिवस होता. मात्र वारूळवाडी ग्रामस्थांनी केलेल्या उपोषणाला आज यश आले. उपोषण थांबले आणि दुय्यम निबंधक कार्यालयाचे स्थलांतरही थांबले. जोपर्यंत सरकारी जागा उपलब्ध होत नाही आणि सरकारी जागेत कार्यालयाचे कामकाज सुरू होत नाही तोपर्यंत आहे तेथेच कार्यालय राहील असे पत्र दुय्यम निबंधक श्रीमती अर्चना पाकळे यांनी उपोषणकर्त्यांना दिले. त्यामुळे उपोषण थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी उपोषणकर्त्यांना नारळ पाणी देऊन उपोषण सोडण्याची विनंती केली. याच बातमीचा आढावा घेतला आहे वास्तव बातमीपत्र झंझावात न्यूजने, ते पाहूयात.
हॅलो, येतोय आवाज?
हो.
जे आपण जे उपोषण चालू केले तर मागील 3 दिवसापासून ते स्थगित करण्यासाठी वरिष्ठांचे मी आदेश घेतलेले आहेत आणि ते पत्र आज मी तुम्हाला देत आहे, तर त्या तुम्ही स्वीकार करावा आणि आपलं उपोषण स्थगित करावे ही विनंती करते.
पत्र वाचून दाखवा.
पत्र वाचून दाखवा, ठीक आहे. विषय आहे शासकीय दुय्यम निबंधक कार्यालयाचे वारुळवाडी गावातून स्थलांतर रोखावे या मागणीसाठी आमरण उपोषण व ठिय्या आंदोलन जे तुम्ही आपण प्रारंभ केले त्या संदर्भात वरिष्ठांचे आदेश घेऊन मी खालील प्रमाणे तुम्हाला कळवत आहे. उपरोक्त विषयास अनुसरून सादर करण्यात येते की गाव म्हणजे वारुळवाडी येथे ग्रामपंचायत वारुळवाडी यांनी उभारलेल्या नूतन इमारतीमध्ये दुय्यम निबंधक कार्यालय स्थलांतर करण्यासाठी ग्रामपंचायत यांनी विहित कार्यपद्धती अवलंबून माननीय मुख्याधिकारी जिल्हा परिषद यांची मान्यता घेऊन या कार्यालयास योग्य तो नोंदणीकृत दस्त करून दिल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी पुणे यांच्या निर्देशाप्रमाणे सदर कार्यालय तात्पुरते स्थलांतर करण्याबाबत पुढील निर्णय घेण्यात येईल असे महानोंदणी मार्जक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी आपणास कळवण्याचे निर्देश वरिष्ठांमार्फत मला दिलेले आहेत. त्यानुसार मी आपणास हे कळवित आहे. तरी आपण आपण उपोषण स्थगित करावे ही नम्र विनंती.
जमलोय सगळे वारुळवाडीचे ग्रामस्थ की हे आपलं दुय्यम निबंधक कार्यालय जे स्थलांतर करायचा निर्णय घेतला होता जिल्हाधिकारी आणि दुय्यम निबंधक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, ज्या वेळेची आपण वाट पाहत होतो, 4 दिवसापासून आपण अन्नाचा कणही आपले शशीभाऊ आणि नितीन भाऊ यांनी घेतला नाही ज्या गोष्टीसाठी की ते स्थलांतर रोखलं जावं, स्थलांतर थांबवलं जावं, अशा स्वरूपाचा निर्णय जिल्हाधिकारी आणि दुय्यम निबंधक कार्यालयाने घेतलेला आहे. आपल्या आंदोलनाला यश आलेलं आहे. सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी मी सूचित करतो की जो गावच्या अस्मितेचा लढा आपण उभारला, या कार्यालयाचं जे वैभव, कार्यालयाच्या गावाच्या अस्मितेचा लढा जो उभारला तो आपला लढा यशस्वी झालेला आहे. या दुय्यम निबंधक कार्यालयासाठी शासनाने आपल्याकडं जी जागा आता दुय्यम निबंधक कार्यालयाची आहे त्या आहे त्याच जागेवर कार्यालय नव्याने उभं राहणार आहे आणि त्यासाठी अजितदादा पवार महाराष्ट्राचे अर्थमंत्री यांनी 50 लाख रुपयांचा तात्काळ निधी देण्याची शब्द हा दिलेला आहे.